आपले सण उत्सव साजरे करताना कुणाच्या भावना दुखावणार नाही याची काळजी घ्या. मिरवणुकीत काही गैरप्रकार होऊ नये खबरदारी घ्या. गैरप्रकार करणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपुंजे यांनी दिलाय. तालुक्यातील बेलापूर पोलीस स्टेशन येथे आयोजित शांता कमिटीच्या बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, उपसभापती अभिषेक खंडागळे, सरपंच स्वाती अमोलिक, पतसंस्थेचे चेअरमन रवींद्र खटोड, माजी सरपंच भरत साळुंके, जाफरभाई आतार, मोहसिन सय्यद उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख म्हणाले की प्रत्येकाने आपले सण उत्सव शिस्तीत व संयमाने शांततेत साजरे करून आपल्या सणाचे पावित्र्य जपावे. दुसऱ्याच्या धर्माचा आदर करून आपला सण आनंदात साजरा करा, पण कायदा मोडून कुणी वेगळे करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल असा सज्जड दमही त्यांनी भरला. यावेळी विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलाद या कार्यक्रमाविषयी सूचना मांडल्या. बेलापूरच्या सरपंच स्वाती अमोलिक, देविदास देसाई, दिलीप दायमा, अशोक गवते, दिलीप दायमा, अजित शेख, मुस्ताक शेख, मुनीर बागवान, पोलीस पाटील अशोक प्रधान, युवराज जोशी, उमेश बारहाते, जिना शेख, अली शेख, आसिफ शेख, जब्बार आतार, मोहसिन शेख, मोईन शेख, नसीर शेख, शफीक बागवान, हवालदार बाळासाहेब कोळपे, संपत बडे, भारत तमनर, ज्ञानेश्वर वाघमोडे, नंदकुमार लोखंडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी पोलीस उपनिरीक्षक सुहास हापसे यांनी आभार मानले.
गणपतीची विसर्जन मिरवणूक काढलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला पुरस्कार मिळाला अशी ओळख मला बेलापूरची करून दिली होती. तर ती ओळख आपण डोक्यात ठेवावी आणि ती जी ओळख तुम्ही एक माझ्या मनात केलेली आहे ती कायमची राहावी, त्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न करावा. तर ह्या ज्या काही सण उत्सव येतात ते सर्व सण उत्सव आपण चांगल्या पद्धतीने साजरे करण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो त्या अनुषंगाने करावं. आता या दोन मिरवणुकांच्या अनुषंगाने ज्या कॉमन डी जे असेलच.
नाही, आमच्याकडे बंदी आहे साहेब.
डीजे गावात नाही वाजत.
नाही,
बँड असतो पण तो बँड एक तसा
मग गणपती मिरवणूक कसं काढता मग?
पारंपरिक वाद्य. पारंपरिक वाद्य.
पारंपरिक
ते गाडीवरचा बँड नसतो का तो?
हां,
बँजो म्युझिक सिस्टम.
ते ठीक आहे, जे आहे ते डेसिबल थोडी डेसिबलची मर्यादा पाळा आणि सर सर्व सण उत्सव हे जे काही तुम्ही साजरे करता हे साजरं करत असताना दुसऱ्या कोणाच्या भावना दुखावणार नाहीत एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. ते तेवढी काळजी घेतली तर कोणत्याही ह्याच्यात तुम्हाला काही अडचण नाही. पोलीस बंदोबस्त राहील, आम्ही काही म्हणत नाही की पोलीस बंदोबस्त देणार नाही, पोलीस बंदोबस्त व्यवस्थित राहील, परंतु हे करत असताना आपल्याकडून काही होणार नाही. जास्तीत जास्त स्वयंसेवक जे काही मंडळ आहेत त्या सर्व मंडळांनी जास्तीत जास्त स्वयंसेवक ठेवावे, जेणेकरून आपल्याला आम्हालाही सूचना देताना बरं पडतं की ह्या मंडळाला या मंडळाचे हे स्वयंसेवक आहे, ह्यांना हे सांगितल्यानंतर जर काही चुकीची गोष्ट होत असेल तर ती थांबवता येईल, तर ती गोष्ट आपल्याला तिथंच थांबवता येईल. तर त्या अनुषंगाने आपण स्वयंसेवकसुद्धा ठेवावेत आणि रूट एकदा आम्ही बघून घेऊ. रूट बघून घेतल्यानंतर रूट बघितल्यानंतर काही जर रूटवरच्या काही अडचणी आढळल्या तर त्या आज सकाळी आज रात्री बघ बघता येतील किंवा उद्या सकाळी बघितल्यानंतर त्या तुम्हाला आम्ही सांगू आणि त्या अनुषंगाने ते करता येईल. पाण्यात हे बुडवत असताना सुद्धा गण गणपतीचं विसर्जन करत असताना सुद्धा आपण काळजी घेणं गरजेचं आहे की काही तरुण उत्साहाच्या भरात आतमध्ये जाऊन काही चुकीचे प्रकार घडतात, तर ते प्रकार घडू नये यासाठी सुद्धा आपण थोडं आपल्या जे विसर्जन करणारे जे युवक आहेत त्यांना थोडं सांगणं गरजेचं आहे की आपण सर्व काळजी घेऊन ते विसर्जन करावं. आता काही जास्त आपण हे करत नाही आहे, परंतु आपल्याला ह्या आपण आता सात आठ दिवसापर्यंत मध्ये खूप चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केलेला आहे. की ईदच्या निमित्त ईद ए मिलादुन्नबीच्या अनुषंगाने पण मी तेच सांगेन की आपले जे काही ह्या आहेत रात्रीचं आपण जे नम पठण करता किंवा दिवसभरात आपलं जे काही आपले प्रोग्राम्स असतील ते सर्व प्रोग्राम शांततेच्या पद्धतीनं व्हावेत.
तिथं जमा जपावं सर्वांनी. ज्या पण पद्धतीने ज्या म्हणजे ज्या पण धर्माची मिरवणूक निघाल त्यांनी आपलं आपलं पावित्र्य जपावं. जे धार्मिक पद्धतीने रीतिरिवाजाने अपेक्षित आहे त्याच प्रथा त्याच्यात पाळल्या जावा. विनाकारण कोणाचं जर त्या मिरवणुकीमध्ये विरुद्ध बाजूला कोणाला खिजवण्याचा प्रयत्न झाला, हे झाला तर सगळे त्याच्यातून सफर होईल. वॉर्निंग द्यायला खास मी आलेलो एक सांग. विनाकारण कोणी जर त्याच्यात बळजबरी काहीतरी करायचा प्रयत्न करल, त्याच्यात काही तुमचे काय अडचण असतील काय असतील तर आता मला इथं सांगा. वेळेवर जर तिथं कोणी काही हे करायचा प्रयत्न केला तर त्याच्याकडून प्रशासनाकडून, तर मला आतापर्यंत सांगितलं गेलं होतं की बेलापूरमध्ये एकदम एकोपा आहे, सलोखा आहे, आणि तोच आता या दोन्ही मिरवणुकींमध्ये आपल्याला दिसेल एवढी अपेक्षा मी तुमच्याकडून करण्यासाठी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळे ज्या मिरवणुका निघतील, जो पारंपरिक रूट व्यतिरिक्त कोणी तिथं जाणार नाही. कोणती मिरवणूक असो पारंपरिक वाद्याशिवाय कोणी वाद्य तिथं वाजवणार नाही. मिरवणूक मिरवणुकीच्या मार्गावर जाईल, विनाकारण इथं तिथं विनाकारण रेंगाळण्याचं आणि काही जाणीवपूर्वक रेंगाळण्याचं, आता जास्त डिटेल मी सांगत नाही त्याच्या बाबतीत, पण जाणीवपूर्वक जर मिरवणुका रेंगाळायचा किंवा काही झाला तर शंभर टक्के आम्ही गुन्हे दाखल करणार, हे पण सर्वांनी डोक्यात ठेवायचं. मिरवणूक प्रत्येकाचा सण आहे, सण उत्साहात करा, आनंदात करा, पण त्याच्या जोडीला तो शिस्तीत आणि संयमात पण करा. कोणाच्या उत्साहाला आम्हालाही आड यायचं नाही, कोणी दुसऱ्यांनी पण एकमेकाच्या उत्साहाला आड यायचं काम करू नये, हे क्लिअर कट सर्वांनी डोक्यात ठेवा. जर तुमच्या जर काही काही अडचणी असतील, तुम्ही गावात बसून आपसात मिटवत असाल, सांगत असाल तर किंवा आमच्यापर्यंत पोहोचवत असाल, त्या सॉर्ट आउट करण्याचा आमचा प्रयत्न राहील. परंतु खोडसाळपणा जर काही झाला तर त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रशासनाकडून गय केली जाणार नाही, एवढं तुम्ही डोक्यात ठेवा. फक्त राहिले गावकीचं तुमचं वातावरण खूप चांगलं आहे. प्रत्येक धार्मिक स्थळाचं पावित्र्य जपल्याच गेलं पाहिजे, कोणत्याही धर्माचं असू दे. आणि जेव्हा एखाद्या धर्माची मिरवणूक निघते तर त्याच्या बाबतीत याच्यात त्याच धर्माबाबत बोललं गेलं पाहिजे आणि त्याच्या बाबतीतच हे झालं पाहिजे. भारत देश हे आपला लोकशाही आहे. आपल्या देशात प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि प्रत्येकाने म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य दिलं आहे, आज असा अधिकार दिला आहे, तर ते दुसऱ्याच्या धार्मिक स्वातंत्र्याचा आदर करणं ही जबाबदारी सुद्धा आपल्यावर दिलेली. त्याच्यामुळे सण उत्सवाचे दिवस आहे, सण उत्सवाचे दिवस सणाच्या सणात किंवा उत्साहाच्याच वातावरणात गेले पाहिजे. त्याला जर आणि जर सर्वांना तशी अपेक्षा असेल का तसं काही न करता काहीतरी वावगं त्याला जर वळण लावायचं असेल तर मग आम्ही आमच्या पद्धतीने वळण लावू, हे पण सर्वांनी एकदम डोक्यात ठेवा. अजूनही सांगतोय, मंडळांच्या कुणाच्या ज्या काही सूचना पर परवानगीशिवाय कुठली मिरवणूक निघणार नाही. वाद्य प्रत्येक मिरवणुकीला पारंपरिक वाद्य राहील. वा मिरवणुकीतले स्वयंसेवक नाचणारे कोणी काही खोडसळपणा करेल त्याची जबाबदारी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची राहील. उद्या काही जर त्याच्यात झालं तर मंडळाच्या पदाधिकारी पहिले आरोपी होतील, त्याच्यानंतर बाकीचे जो कोणी राहील. कारण अशा ठिकाणी मी पाहिलेलं आहे, अर्धी पिऊन गर्दी करणाऱ्यांना जास्त मजा येते आणि ते ते लोक आवरायचं तुम्हाला जमत नसेल तर मग कसे आवरायचे आम्ही आमच्या पद्धतीने आवरून घेऊ. त्याच्यामुळे सर्वांनी एक डोक्यात ठेवा की हे जर ज्याला इतर वेळी कोणी विचारत नाही ना तो मिरवणुकीत जास्त माज करतो. तुम्ही सर्व लक्षात घ्या, सर्व पहा. ज्याला इतर वेळी गल्लीत कुत्रा विचारत नाही तो त्यावेळेस चालू असले तरी ते गर्दी बाजूला करत फिरेल. आम्हाला सांगायला लागतं बाजूला होय आम्ही उभे आहे बाबा इथं म्हणून. आम्ही आमच्या परीने पुरेपूर बंदोबस्त लावला आहे, पुरेपूर व्यवस्था केला आहे. सोशल मीडियावर आमचं लक्ष आहे, सर्व मिरवणुकीचं आमच्याकडून शूटिंग होणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी गाव आपलं आहे, गाव कसं जपायचं, त्याच्यातला सलोखा कसा वाढवायचा. आता गावात तुमच्या सर्व म्हणजे मला सांगा अनुभवी अनुभवी मंडळी आहेत सर्व, वेळप्रसंगी आम्हाला त्यांच्याकडून सल्ले घ्यायची गरज आहे. परंतु सर्व अनुभवी मंडळींनी ह्याही दोन अँगलनी एकत्र यावं आणि दोन्ही सण उत्साहात कसे साजरे होतील आणि त्याच वेळेस गावाच्या नावाला गालबोट कसं लागणार नाही याची पण सर्वांनी दक्षता घ्यावी, एवढी मी विनंती करतो. वेळ झाला होता तुमचा.